नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वात आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. काय मग झाला की नाही फराळ? दिवाळी म्हटलं की सगळा घरभर आनंद, गोडधोड आणि सगळीकडे सुगंधच पसरलेला असतो ना. तर मी आज तुम्हाला तेलात नाही तर तोंडात विरघळणारी खारीसारखी भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत, अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी केली ते दाखवणार आहे. खारीपेक्षाही चारपट फुललेली, भरपूर पदर सुटलेली, अजिबात तेलकट न होणारी, अगदी हाताने हलके मोडले तरी तुटतात आणि प्रत्येक तुकडा खायला अगदी मजा देते अशी ही शंकरपाळी. करायला तर अगदी सोपी पद्धत आहे. पुढे तुम्हाला भरपूर ट्रिक्स आणि टिप्सही सांगणार आहे. बघा ना किती खुसखुशीत झाले आहेत, हाताने सहज त्या मोडल्या जातात आणि तोंडामध्ये टाकता जिभेवर विरघळणारी शंकरपाळी. आणि हो मंडळी, तुम्ही जर महालक्ष्मी किचनवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून कितीतरी भन्नाट पारंपरिक नव्या रेसिपीज घेऊन येणार आहे आणि त्या तुम्ही चुकवू नयेत. आज मी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खास तुम्हाला रेसिपी दाखवत आहे आणि तुम्हीही नक्की सांगा कमेंटमध्ये तुमच्या शंकरपाळ्या कशा झाल्या. चला तर मग बघूयात खुसखुशीत स्वादिष्ट शंकरपाळी कशी तयार होते. बघू शकता मस्त सोनेरी कलर आला आहे, खारीसारखे छान पदर सुटले आहेत, त्याचबरोबर चवीला तर एक नंबर लागतात, अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळतात. शंकरपाळी करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, तुम्ही कोणत्या पद्धतीने केला तेही नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी, मी काय केलं ते तुम्हाला दाखवणारच आहे. आता इथे मी एक किलो मैद्याच्या शंकरपाळ्या केल्या आहेत. हा एक किलो मैदा मी चाळून घेतलेला आहे. हा वजनी एक किलो आहे, तर वाटीच्या साहाय्याने किती माप होते हे बघायचं आहे आपल्याला. एक किलो मैदा अगदी या पाच वाट्या भरतील, बघू शकता तुम्ही. वाटीत मैदा भरताना अगदी हलक्या हाताने भरायचा आहे, म्हणजे मैदा आपल्याला गच्च असं दाबून नाही भरायचा आहे. तुम्ही तुमच्या घरात असलेल्या कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता मापासाठी. मी इथे घरातील आमटीची वाटी असते त्याच्यापेक्षाही मोठ्या साईजची वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीनेच एक किलो मैदा मी मापून म्हणजे मोजून घेणार आहे. हा एक किलो मैदा मी चाळून घेतलेला होता. आता मी एका मोठ्या ताटामध्ये हा मैदा मोजून घेणार आहे. मगाशी मी तुम्हाला वाटी भरून दाखवली त्या पद्धतीने इथे पाच वाट्या मैदा झालेला आहे. ही वाटी नेहमीच्या आमटीच्या वाटीपेक्षा थोडी मोठी आहे. जर तुम्ही घरातील आमटीची मीडियम साईजची वाटी असते त्या वाटीने घेतले तर आठ वाटी मैदा होईल एवढा मैदा आहे. मी वापरलेली वाटी थोडी आमटीच्या वाटीपेक्षा मोठी आहे, त्या वाटीने पाच वाटी मैदा झाला आहे. आणि आता त्याच वाटीने आपल्याला साखरही घ्यायचा आहे. पाच वाटीला इथे मी दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आणि वजनी म्हणाल तर एक किलो मैद्यासाठी अर्धा किलो साखर इथे पुरेशी आहे गोडाप्रमाणे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे अर्धा किलो घालू शकता साखर. साखर मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण कसं आहे शंकरपाळी गोडच खूप छान लागते. आता इथे दोन वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. दोन वाटी पिठी साखर घेतली, त्याच वाटीनं एक वाटी मी इथं दूध घेतलेलं आहे. दूध मात्र एकच वाटी पुरेच आहे एक किलोसाठी. जर तुम्ही अर्धा किलोचं करायचं प्रमाण असेल तर ह्या सगळ्या वाटीने अर्धा वाटी दूध आणि साखर मात्र तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तरी देखील एक वाटी साखर पुरेशी आहे.
पिठी साखरेचा मी अंदाज देत आहे आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलोसाठी पाव किलो साखर पुरेशी आहे. आता परत सांगते, ज्या वाटीने मी पाच वाटी मैदा घेतला त्याच वाटीने दोन वाटी मी साखर घेतली आहे, पिठी साखर. त्याच वाटीने एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. एक किलोसाठी एक वाटी दूध पुरेसं आहे. तुम्ही इथं पाण्याचाही वापर करू शकता किंवा अर्ध पाणी अर्ध दूध याचाही वापर करू शकता. दूध घेताना दूध आपल्याला कच्चं वापरायचं नाही, उकळून घेतलेलं म्हणजेच गरम केलेलं असावं. दूध घेताना व्यवस्थित तापवून घेतलेलं असेल तर दूध फाटण्याची शक्यताही कमी असते. जर हे मिश्रण बनवताना दूध फाटलं तरीही काहीही होत नाही. तसंच मिश्रण आपण या पिठामध्ये घालून मिक्स करून मळू शकते. मस्त खुसखुशीत कुरकुरीत आपली रेसिपी होणारच. आता यामध्ये मी ज्या वाटीने मैदा आणि साखर घेतली त्याच वाटीने तूपही घेतलेलं आहे. एक वाटी तूप घातलेलं आहे. साखर आणि दुधाला उकळी आणून द्यायची नाही. थोडं गरम झाल्यावर त्यात पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तूपही घालायचं आहे. तूप कधी घालायचं? दुधाला उकळी आणून द्यायची नाही. साखर मेल्ट झाल्यानंतर म्हणजे विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. खरं तर एक सांगायचं म्हणजे दुधामध्ये तूप घातल्यानंतर दूध फाटतंच, अगदी ते तापवून घेतलं किंवा कोमट केलं तरीही. अशा वेळेला काय करायचं, काहीच घाबरायची गरज नाही. चमच्याने थोडंफार ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि थोडंसं गरम असतानाच म्हणजे कोमट झाल्यानंतर हे मिश्रण सगळं यामध्ये म्हणजेच मैद्यामध्ये ओतायचं आहे. एक वाटी दूध लागतं म्हणजे लागतंच एक किलो मैद्यासाठी. त्याचबरोबर साखरेचंही पाणी सुटलेलं असतं, त्याचबरोबर तूपही असतं, त्यामुळे हे सगळं मिळून येतं. हे मिश्रण छान मळलं जातं, जास्त कमी काहीच होत नाही. एवढं प्रमाण परफेक्ट आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा, मस्त खुसखुशीत शंकरपाळी होते आणि दुधामुळे शंकरपाळी खूप छान चवीला होते. कोमट झालेलं मिश्रण या पिठामध्ये ओतलेलं आहे आणि हे सगळं एकत्र करून छान असा एक गोळा करून घेतला. शंकरपाळीचं पीठ असताना जास्त मळत बसायची गरज नाही, एकदम मऊ करायचीही गरज नाही. हे आहे तसं एकत्र केलेला गोळा घ्यायचा, छान लेयर्स येतात यामुळे. शंकरपाळीची पोळी लाटताना खूप जड जातं हाताला. अशा स्वरूपात पीठ असले तर शंकरपाळी मस्त खुसखुशीत होणार आहे आपल्याचं समजून जायचं, कारण हे पीठ आपण परफेक्ट मळलेलं असतं. जेवढी जमेल लाटता येईल तेवढी मी पोळी लाटून घेतली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाची. चौकोनी अशा चाकूच्या साहाय्यानेच मी शंकरपाळ्या कट करून घेतल्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळी तुम्ही कट करू शकता, लहान, मोठी, चौकोनी, त्रिकोणी, तुम्हाला आवडेल तसं. ही शंकरपाळीची पोळी जी आपण लाटतो ती साईडच्या कडा अशाच होतात, कितीही तुम्ही पीठ व्यवस्थित मळून घेतलं तरीही. त्या साईडच्या कडा मात्र आपल्याला व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने काढून टाकायच्या आणि मग शंकरपाळी व्यवस्थित कापून घ्यायची. व्हिडिओच्या सुरुवातीला मी शंकरपाळ्या कशा झाल्या त्या दाखवल्याच होत्या तुम्हाला. अगदी खारीसारखे छान लेयर्स आल्या होत्या त्याला. लाटताना फक्त सिंपल पोळी लाटून घेतली आहेत आणि व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तरी देखील या शंकरपाळ्या तेलात टाकताच मस्त अशा फुलल्या आहेत.
छान असे चौपट लेयर्स आले आहेत त्याला, बिस्किटापेक्षाही खुसखुशीत झाले आहेत. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही नाही, छान अशा मध्यम स्वरूपाच्या आपण ह्या म्हणजे कापण्या केलेल्या आहेत. तरी देखील शंकरपाळ्या छान फुलल्या आहेत आणि त्याला छान पदरही सुटले आहेत. आणि ही पोळी लाटताना इथे पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, नाही तेलाचा, नाही तुपाचा वापर करायचा. अशाच लाटल्या गेल्या आहेत आणि त्या सहज निघतात, अजिबात पोळपाटाला चिकटणार नाहीत. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हाताने काढायची काहीच गरज नाही, अशा एकदाच उलटण्याच्या साहाय्याने तुम्ही पटापट काढून घेऊ शकता. बघू शकता अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे सगळं काढून घेतलेलं आहे. पोळपाटाला अजिबात चिकटलं देखील नाही. सेम याच पद्धतीने तुम्हाला अजून एक मी दाखवत आहे पोळी लाटून आणि शंकरपाळ्या कापून. तर मला सांगा तुम्हीही याच पद्धतीने करता किंवा तुमची कोणती वेगळी पद्धत आहे, नक्की कमेंट करून सांगा. खरं तर शंकरपाळी बऱ्याच पद्धतीने करता येतात. अगदी पूर्वी करायचे, तुपाचं वगैरे काहीच मोहन वगैरे घ्यायचे नाहीत तरी देखील शंकरपाळी अगदी खुसखुशीत व्हायची. आणि तीही पद्धत खूप छान आहे, मी बऱ्याच वेळा केली आहे, खूप छान शंकरपाळ्या होतात. किंवा तुपाचं कडकडून मोहन घेतलं जातं, पाणी आणि साखर एकत्र करून, तेही थंड पाणी, त्याच्यात पीठ छान मळलं जातं. तीही पद्धत खूप छान आहे, छान होतात शंकरपाळ्या. जसं आपण कडाकण्या करतो ना त्याच पद्धतीने. पूर्वी दसऱ्याला आम्ही कडाकण्या करायचो त्यावेळेला शंकरपाळीही अर्ध्या केल्या जायच्या. आणि खरं तर दिवाळीच्या पदार्थामध्ये शंकरपाळी असा एकमेव पदार्थ आहे तो सगळ्यांना आवर्जून आवडतो. काही लोक अगदी काही फराळ नाही केला तरी शंकरपाळी, लाडू, चकली हे करतातच आणि तो सर्वांनाच खूप आवडतो. मला नक्कीच कमेंट करून सांगा दिवाळी फराळमधील तुम्हाला कोणता पदार्थ जास्त प्रमाणात आवडतो. आता आपण तयार केलेल्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एकदम जाड अशी कढई आपल्याला घ्यायची आहे तळणीसाठी. अशा स्वरूपात कढई असली तर परफेक्ट आणि व्यवस्थित शंकरपाळी तळली जाईल. तेलाचं प्रमाणही व्यवस्थित असतं आणि तेलही छान तापलं जातं. अगदी मंद आचेवर शंकरपाळ्या सगळ्या व्यवस्थित तळून होतात. तेल बघा छान असं तापवून घेतलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा तळणीसाठी शंकरपाळ्या आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल व्यवस्थित मात्र तापलं पाहिजे. अगदी कडकडीतच नाही असं, पण गरम झालं पाहिजे ते. त्यासाठी सुरुवातीला सगळ्या शंकरपाळ्या यामध्ये घालायचे नाहीत. आधी एक शंकरपाळी मी घातलेली आहे. शंकरपाळीला छान बुडबुडे आले आणि शंकरपाळी हळूवारपणे वर येऊ लागली तेव्हा समजून जायचं की तेल आपलं छान तापलेलं आहे. आता सगळ्या शंकरपाळ्या व्यवस्थित आपण त्यामध्ये सोडायच्या आहेत. आणि कधीही शंकरपाळ्या तळताना व्यवस्थित आपण तळून घ्यायचे, भरपूर अशी गर्दी करायची नाही. थोड्या थोड्या करून अशा शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि कसं आहे, शंकरपाळ्या तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच त्याला ढवळायला जायचं नाही किंवा परतायला जायचं नाही. एकदा ते तेलात पडल्या की मंद आचेवर छान फुलायला लागतात. जर तुम्ही मोठ्या आचेवर शंकरपाळी तळत असाल तर ते चुकीचं आहे. शंकरपाळ्या फक्त वरून ते पचल्या जातील, आतून कच्च्या राहतील. आणि आतून कच्च्या असल्यामुळे लवकरात लवकर खराब होतात, चवीला तर अजिबात लागत नाही, काळपट अशा शंकरपाळ्या होतात. म्हणूनच शंकरपाळी तळताना जेवढा वेळ त्याला देता येईल तेवढा द्यायचा. मंद आचेवर शंकरपाळी अशीच मस्त फुलवून घ्यायची.
हळूहळूवारपणे त्याला मस्त बिस्किट कलर आला की मग ती झाऱ्याने परतवून घ्यायची एक मिनिटभर. सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर असे एक ते दोन मिनटं मी अशा शंकरपाळ्या ठेवून दिल्या आहेत. मस्त फुलू लागल्या आहेत, बघू शकता. छान अशा खुसखुशीत होतात, लेयर्सवाल्या शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. तेलाचं व्यवस्थित प्रमाण तापलं तर शंकरपाळ्या टाकल्यानंतर अजिबात तेलात विरघळत नाहीत. त्याचबरोबर आपण पीठ मळत असताना तुपाचं मोहनही घेताना व्यवस्थित परफेक्ट घ्यायचं. वापरताना आपल्याला तूप पातळच वापरायचं आहे. तुपाचं प्रमाण इकडं तिकडं झालं तर बरोबर शंकरपाळी तुमची तेलात विरघळणार. शंकरपाळी आपण तेलामधून काढल्यावर देखील त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, म्हणून हलक्याशा सोनेरी कलर आल्यानंतर शंकरपाळ्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. कुकिंग प्रोसेस चालू असते त्यामुळे शंकरपाळ्यांचा कलरही बदलू शकतो. आता जरी याचा रंग तुम्हाला हलकासा सोनेरी दिसत असेल तर शंकरपाळ्या आपण काढल्यानंतर एक दोन मिनिटांनी त्याचा कलर तुम्ही पाहू शकता. म्हणजे बिस्किट कलरवर आल्यानंतरच शंकरपाळी यातून काढायची आहे. नंतर छान असा सोनेरी कलर येतो डार्क. जेवढ्या तुम्ही शंकरपाळ्या मंद आचेवर फ्राय कराल तेवढ्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत फुलतात देखील, आतून कच्च्या देखील राहत नाहीत. छान शंकरपाळीला पदरही सुटतात. तुम्हाला मी फ्राय केलेली शंकरपाळी आणि आधीची शंकरपाळी दाखवत आहे. बघू शकता तळायच्या आधी शंकरपाळी किती पातळ आहे, तरी देखील तळल्यानंतर किती छान चौपट फुलली आहे, आतून खुसखुशीत आणि किती लेयर्सवाली झाली आहे. अगदी प्रत्येक शंकरपाळी छान फुलली आहे. तर मंडळी, आजची ही पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कुठून पाहत आहात, तुम्हाला शंकरपाळीची रेसिपी आवडली का, तुमच्याही शंकरपाळ्या कशा झाल्या मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. ही रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहत आहात तेही मला नक्की सांगा, मलाही तितकाच आनंद होईल. आणि महालक्ष्मी किचनमध्ये तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने केलेल्या. माझ्या सर्व सबस्क्राईब मंडळींना किंवा आत्ता जो व्हिडिओ पाहत आहात त्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. महत्त्वाचं म्हणजे माझ्या सबस्क्राईब मंडळींना एक विनंती आहे, जर तुम्ही रेसिपी पाहत असाल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका, रेसिपी शेअर करा, रेसिपी आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर महालक्ष्मी किचनला सपोर्ट करा. तर बघू शकता मी तुम्हाला मगाचपासून शंकरपाळी छान अशी हाताने स्मॅश करून दाखवली आहे. सहज हातानेही ती मोडू शकते, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळते अशी खुसखुशीत झाली आहे. बघू शकता दिसायलाही किती सुरेख दिसत आहे. तुम्ही ही रेसिपी पाहत असेल तर माझ्या मागच्याही रेसिपी नक्की पहा, खूप खूप छान आहेत. तर मंडळी आतासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.